माझ्या दृष्टीने काही कमी नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस संसदेत जबाबदार विरोधी पक्षाची भूमिका निभावणार असल्याचं नवाब मलिकांनी स्पष्ट केलंय. त्याचप्रमाणे नितीन गडकरींनी आता देशातील आणि महाराष्ट्रातले रस्ते टोलमुक्त करावेत अशी मागणी सुद्धा मलिकांनी केली आहे. याच विषयावर आमचे प्रतिनिधी यांनी नवाब मलिकांशी केलेली ही बातचीत पाहूयात.
नरेंद्र मोदी यांनी काल पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्याचबरोबर त्यांचं मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन झालेलं आहे. एकंदरीत या सगळ्या विषयावर राष्ट्रवादीची नेमकी काय भूमिका आहे, राष्ट्रवादी काय विचार करत आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते आणि प्रवक्ते नवाब मलिक आहेत. सर, काल देशामध्ये नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, त्यांचं मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन झालंय. नेमका राष्ट्रवादी याकडे सध्या काय काय पद्धतीने?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नरेंद्र मोदी साहेब असतील, सर्व मंत्री असतील, त्यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्या आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आशा ठेवतो की चांगल्या पद्धतीने सरकार या देशामध्ये चालतील. चांगली कामं करत असतील तर त्यांना सहकार करू. एक रिस्पॉन्सिबल अपोजिशन या नात्याने नेहमी आमचा सहकार राहील. चुकत असतील तर आम्ही त्यावेळी त्यांच्या बाबतीत जनतापर्यंत किंवा पार्लमेंटमध्ये आमची भूमिका मांडू. पण बऱ्याच काळापासून महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेची लोक सांगत होती की आमच्या हातात सत्ता आली तर आम्ही टोलमुक्त महाराष्ट्र करू. आता जनतेने देशातली सत्ता भाजपकडे दिलेली आहे. गडकरी साहेब स्वतः सरफेस ट्रान्सपोर्ट मंत्री झालेले. आमची अपेक्षा आहे की गडकरी साहेब देश टोलमुक्त करतील, टोलमुक्त भारत निर्माण करण्याचा निर्णय सर्वप्रथम घेतील.
राज्यातील टोलचा प्रश्न कुठेतरी तुमच्याकडे आहे, कारण का सरकार तुमचंच आहे.
देशातली पॉलिसी राज्य चालवते. देश टोलमुक्त केला तर महाराष्ट्र पण टोलमुक्त होईल.
की 700 कोटींचा प्रस्ताव मंजूर करण्यात आले विकास कामाचे मुख्यमंत्री साहेबांनी केले आहेत. कुठेतरी विधानसभा लक्षात ठेवून हे केलं जातं किंवा येणारी जून मध्ये बजेट सेशन सुद्धा आहे.
उपलब्ध पैशाची तरतूद करून ते विकास कामासाठी वापरली पाहिजे ही सर्वांना अपेक्षा असते. जे उपलब्ध पैसे त्याची तरतूद करून जास्त पैसे उपलब्ध झाली असतील तर त्याची तरतूद करून काम केलंच पाहिजे. विधानसभा निवडणुका असतील नसतील, कुठलंही सरकार उपलब्ध पैसे हे खर्च करत नाही, ही कधीच प्रथा नाही. उपलब्ध जे पैसे ते खर्च करण्याची जबाबदारी ते पार पाडत आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. एकंदरीत हे होते राष्ट्रवादीचे नेते ज्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. येणाऱ्या काळात आम्ही जबाबदार विपक्षाची जी भूमिका असते ती नक्कीच संसदेत बजावणार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलं. येणारी विधानसभा निवडणूक लक्षात ठेवून येणाऱ्या अनेक घडामोडी होत आहेत त्याकडे सुद्धा त्यांनी कुठेतरी इशारा केलेला आहे. कॅमेरामॅन चरणसह भारत भिसे, TV9.
वर्षा.